हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी निघाले सकाळ सकाळ भाजी आणायला, कारण की माझ्या मुलीने सकाळ सकाळ फरमाईश केली की तिला भरली वांगी खायची आहेत. सो मग फ्रेश आणली वांगी आणि मी मोस्टली लिफ्टचा अवॉइड करायला लागले यूज करणं. पायऱ्यांवरनं जात आहे आणि आल्यानंतर छान चहा घेतला. त्याच्यासोबत आज चीट डे होता म्हणून मी बिस्किटं पण खाल्ली, पण मी मोस्टली खात नाही हां, कारण की वेट लॉस जर्नी चालू आहे माझे. ते लवकरच मी तुम्हाला रिझल्ट सांगेल त्याचा, कशा पद्धतीने मी डाएट वगैरे करून वेट लॉस केला आहे, बऱ्यापैकी केलं आहे. आत्ता जवळजवळ माझं बारा किलो तर कमी झालेलं आहे वजन, विदाऊट जिम वगैरे सगळं. सो अशा प्रकारे हे माझं वांगी बनवायची प्रोसिजर चालू होती. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे वांगी बनवायची पद्धत असते आणि प्रत्येकाच्या जेवणाची चवसुद्धा वेगवेगळी असते आणि छानच असते. सो अशा प्रकारे जेवण झालं आणि भाकरी करून घेते. त्याच्यानंतर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि बाय. लाईक करायला विसरू नका, कमेंट पण करू शकता.